धमशील धमशील कोकणातलं मतदान जर आपण पाहिलं तर त्याचा उल्लेख मला इथे करावा लागेल त्यावरून आपल्याला काही मतं मांडता येईल रायगडामध्ये चौसष्ट टक्के रत्नागिरीमध्ये चौसष्ट सिंधुदुर्ग जिल्ह्यात सहासष्ट टक्के शिवसेना उद्धव ठाकरे वर्सेस एकनाथ शिंदे यांचा गट याशिवाय भाजपमधले नारायण राणे आणि त्यांचा संपूर्ण परिवार यांच्यामध्ये अनेकदा वाद झाले काही ठिकाणी भांड झाली काही ठिकाणी शाब्दिक चकमकी उडालेल्या आहेत उदय सामंत हे रत्नागिरी जिल्ह्याचं नेतृत्व करतात महत्वाचं नाव अदिती तटकरे तुनील, तटकरे हे अत्यंत महत्वाची नावं ही कोकणातली आहे काय चित्र दिसतं मतदानाचा टक्का वाढला कमी झाला त्याचा नेमका फायदा कुणाला होऊ शकतो निश्चितच रायगड आणि कोकणामध्ये जर आपण बघितला आणि मतदानाची जर टक्केवारी आपण अभ्यासली तर मतदानाचा मत जो टक्का आहे तो साधारणतः घटल्याचा आपल्याला पाहायला मिळतंय मागील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत किंवा प्रशासन आहे त्यांना मोठ्या प्रमाणावर मतदानाची जनजागृती करण्यामध्ये यश आलं होतं आणि मुंबई रायगड आणि कोकणातील जो बाहेरचा जो चाकरमानी आहे मुंबई असेल किंवा ठाणे असेल उपशहर असेल उपनगर असतील येथील जो स्थायिक झालेला जो रोजगारासाठी स्थायिक झालेला जो मतदार आहे त्यांना या ठिकाणी आणण्या मध्ये या चोवीसच्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीमध्ये इथे आणून त्यांच्याकडून मतदान करून घेण्यामध्ये ते थोडे प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल थे थे हे कमी पडलेत असं या ठिकाणी मतदानाच्या टक्केवरून टक्केवारीवरून पाहायला मिळत आहे कारण सकाळी जर बघितलं तर सात वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत केवळ सात टक्के मतदान झालं होतं त्यानंतर दुपारच्या सतरामध्ये ती टक्केवारी वाढत गेली आणि साठ सात वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत जर बघितलं तर आपण साठ ते पासष्ट अशी रायगडमध्ये ती टक्केवारी झालेली आहे इथूनच आपण बघतोय की त्याचा जो फटका आहे तो मोठ्या प्रमाणावर महायुतीला देखील भासणार आहे महाविकास आघाडीला देखील बसणार आहे त्यामुळे जी विजयाची गणित आहेत ती निश्चितपणाने बिघडणार आहेत कोकणामध्ये देखील सिंधुदुर्ग असेल रत्नागिरी असेल या ठिकाणी देखील मतदानाचा टक्का हा घसरल्याचं पाहायला मिळतं एका बाजूला मतदान करण्याविषयीची उदासीनता देखील पाहायला मिळते राज्यामध्ये ज्या काही एक मिनिट दोन हजार एकोणीसच्या थांबशील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का किती होता तो घसरलेला होता तेव्हा काय नेमके परिणाम आपल्याला दिसले कोणाला फायदा झाला आणि कोणाला तोटा त्यावेळेचं राजकीय चित्र वेगळं होतं राष्ट्रवादी आणि शिवसेना फुटली नव्हती तरी सुद्धा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आता जे मतदान झालेले आहे त्यापेक्षा अधिक टक्का होता आणि महा शिवसेना जे आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा ते शिंदे गट असतील ह्या सर्व शिवसेना असतील दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित होत्या आणि दोन्ही शिवसेना त्यावेळेस एकत्र होत्या आणि त्यामध्ये जर बघितलं तर शिवसेनेचे रायगड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शिवसेनेचे तीन आमदार त्या ठिकाणी आले होते राष्ट्रवादीच्या आदित्य तटकरे ह्या एकमेव त्या ठिकाणी आले होते आणि भाजपचे दोन आमदार त्या ठिकाणी आले होते आणि एक जे आहेत ते अपक्ष म्हणून उरणचे मतदारसंघामधून महेश बालदे हे निवडून आले होते आणि त्यांनी नंतर भाजपला पाठिंबा दिला होता आता सध्या जर रायगडच्या विधानसभेचा आपण विचार केला तर रायगडमध्ये सध्या हे सात अग... विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीचेच आमदार त्या ठिकाणी आहेत आणि पुन्हा एकदा आता सध्या परिस्थिती अशी आहे की सुनील तटकरे हे देशाचे आणि राज्याचं नेतृत्व करणारे कोकणात या युट्यूब चॅनल धरते आहेत मुश्ताक माझा आवाज ऐकू येतो तुम्हाला चला तुमचं काय निरीक्षण आहे दमशील म्हणाले की मतदानाचा टक्का मागच्या एकोणीसच्या निवडणुकीत वाढला आणि त्याचा फायदा हा एकत्रित असलेल्या त्यावेळी शिंदे गटाला झाला होता यावेळीची काय परिस्थिती दिसते आपल्याला मतदानाचा टक्का का घसरला त्याची कारण नेमकी काय आहे आणि त्यामुळे कुणाला फटका बसणार आणि कोणाला फायदा होणार अंतिम आकडेवारी जी आता हाती आली आहे ती रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जो मतदानाचा टक्का आहे तो थोडासा वाढलेला आहे गेल्या वेळच्या तुलनेमध्ये आणि अगदीच म्हणजे चिपळूण असेल किंवा रत्नागिरी असेल या ठिकाणी जवळजवळ सारखी स्थिती आहे पण दापोली चिपळूण मध्ये खूप वाढलेला आहे आणि दापोलीमध्ये सुद्धा जवळपास तीन टक्के हा मत जर आपण राजापूर मतदारसंघ पाहिला तर तिथेही मतदानाचा टक्का हा वाढलेला आहे सुरुवातीला असं वाटतं आपल्याला काय अंदाज आपल्याला अंदाज काय बांधता येईल यावरून यावरून अंदाज असा बांधता येईल की जी एकतर्फी लढत वाटत होती हो की महायुती एकतर्फी या ठिकाणी कोकणामध्ये विजयी होईल तसं काही चिन्ह नाहीये अनेक ठिकाणी अशा जागा आहेत की जिथे खूप घासाकीस होईल म्हणजे अगदी शेवटच्या पाच राऊंड पर्यंत आपल्याला निकालाची वाट पाहायला लागेल अशी स्थिती पण या ठिकाणी निर्माण होणार आहे म्हणजे इथे आपण लोकसभेची जर स्थिती पाहिली विधानसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये सगळ्याच विधानसभा मतदारसंघा मध्ये महायुती ही पिछाडीवर होती पण नंतर त्यांनी कम बॅक केलं आणि काही मतदारसंघांमध्ये स्थिती ही खूप चांगली झाली जा आहे आणि काही मतदारसंघामध्ये ही अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे म्हणजे आपण जर विधानसभा वार जर आपण बघायचं झालं तर त्याच्यामध्ये दापोली विधानसभा मतदारसंघ आहे गुहागर मतदारसंघ आहे राजापूर रत्नागिरी आणि चिपळूण असे पाच आहेत तर दापोलीमध्ये जी प्रामुख्याने लढत आहे ती महाविकास विरुद्ध महायुती ज्यामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेट आहे त्यामध्ये जे दोन उमेदवार आहेत एक आहेत संजय कदम जे महाविकास आघाडीकडून म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे ठाकरे कोकणामध्ये निवडणुकीमध्ये आपण की गटाला फटका बसला होता म्हणजे एकंदरीतच महामुंबईमध्ये म्हणजे मुंबईमध्ये काही त्यांचे खासदार आले पण कोकणात त्यांना तेवढी उद्धव ठाकरे यांना साथ मिळाली नव्हती यावेळी काय चित्र असू शकते बरोबर बरोबर काय झालं होतं माहितीये का लोकसभेमध्ये काय झालं की तिकडे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असा एक मतदारसंघ होता आणि रायगड हा एक मतदारसंघ आहे ज्यामध्ये सुनील तटकरे निवडून आले जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत अर्थात तार्थ महायुतीचे आहेत त्यामध्ये काय झालं माहितीये का की रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा हे जे दोन जिल्हे आहेत ना त्यातला अर्धा भाग हा रायगडमध्ये येतो लोकसभेच्या काळात आणि अर्धा भाग हा र... सिंधुदुर्ग रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघामध्ये तिथे काय झालं वरच्या भागाला म्हणजे उत्तर दक्षिण रत्नागिरी आणि तळ कोकणात तिथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नारायण राणे यांनी मोठ्या प्रमाणावर तिथे मतं घेतली म्हणजे जवळपास सत्तर टक्के मतं ही नारायण राणे घेतली एक लाखाचं लीड एकट्या सिंधुदुर्गमध्ये त्यांना मिळाला होता आणि रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ तीन विधानसभा अशी आहेत रत्नागिरी जिल्ह्यातले की ज्यामध्ये त्यांना मायनसमध्ये जावं लागलं होतं म्हणजे पन्नास पंचावन्न हजार ते मायनसमध्ये होते त्यामुळे जे आठ विधानसभा मतदारसंघ आहेत रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी अतिशय चुरशीची लढत होणार आहे जर आपण सिंधुदुर्गात बघितले तर सावंतवाडी हा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी म्हटलं जात होत पण नंतरच्या काळात अनेक आव्हानं त्यांच्यासमोर उभी राहिली त्यामध्ये राजन तेळी हे तेली हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये गेले आणि त्यानंतर तिथे भाजपमध्ये सुद्धा बंडखोरी झाली तर त्यामुळेही ती जागा खूप आता एकदम क्लोज मध्ये आलेली आहे तिथे निकाल काहीही होऊ शकतं दुसरी जी जागा आहे सिंधुदुर्गातली ती कुडाळ मालवण आहे आणि तिथे जी लढत आहे प्रामुख्याने ती निलेश राणे विरुद्ध विद्यमान आमदार वैभव नाईक यांच्यामध्ये आहे मधल्या काळात तिथेही खूप राजकीय घडामोडी घडल्या त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो कोसळला त्यावरूनही मोठ्या प्रमाणावर तिथे गदारोळ झाला अर्थात हे सगळे मुद्दे होते तिथे सुद्धा असं वाटत होतं की जी लढत आहे ती एकतर्फी होईल तिथेही लढत ही अत्यंत चुरशीची राहणार आहे चला खूप आहे पुन्हा एकदा तुमच्याकडे येणार आहे मुश्ताक मुश्ताक मी पुन्हा एकदा येणार आहे कारण कोकणाचं विश्लेषण आपल्याला वेगळ्या पद्धतीने करावं लागेल हे जनरली मी आता